मस्त असा टम फुगलेला गुबगुबीत बटाट्याचा पराठा, त्यासोबत दही, लोणी किंवा सॉस एकदम छान लागतो. त्यासाठी 2 वाटी गव्हाचे पीठ घेतले, त्यामध्ये चिमूटभर मीठ घातले आणि थोडं थोडं पाणी घालून घट्ट असं हे पीठ तयार करून घेतले. आता हे पीठ तयार झालेले आहे आपलं. आता ह्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घातले आणि चांगले चुरून घेतले. तुम्ही जेवढं पीठ चुराल तेवढा पराठा मस्त होणार आहे. ते 10 मिनटं ह्याला झाकून ठेवलं. आता कुकरला 3 ते 4 शिट्ट्या देऊन बटाटा उकडून घेतला होता. तो साल काढून स्मॅशरनं मॅश करून घेतला बटाटा. त्यानंतर एका कढईमध्ये 1 चमचा तेल घातलं, त्यामध्ये लसूण, कोथिंबीर, आलं, हिरवी मिरची आणि थोडंसं जिऱ्याची पेस्ट टाकली. थोडीशी हळद घालून हा बटाटा सर्व घालून घेतला आणि परतून घेतला. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ, थोडीशी धने पावडर घालून घेतली आणि लाल मिरची पावडर घातली आणि चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतले. बघा, बटाटा आपला पूर्णासारखा मस्त मऊ झालेला आहे. त्यानंतर आता ही कणिक छान भिजलेली आहे. ह्या कणकीचा छोटा गोळा करून त्या गोळ्यामध्ये बटाटा घालून घेतला. बटाटा पण लगेच थंड झाला आपला ताटामध्ये ठेवल्यामुळे आणि जेवढा बसेल तेवढा ह्या पिठामध्ये बटाटा घालून घ्यायचा आणि मस्त असा गुबगुबीत पीठ लावून दोन्ही बाजूने छान पराठा लाटून घ्यायचा. एकदम हलक्या हाताने पराठा लाटायचा. बघा, वरच्यावर ज्या हे जे बेलणं चालतं त्याला म्हणायचं सुगरण. ही मस्त असा हा पराठा लाटून झालेला आहे. आता तव्यामध्ये थोडंसं आधी तेल टाकूया, त्यानंतर दोन्ही बाजूनं पराठा मस्त भाजून घेऊया. दोन्ही बाजूने तेल लावायचा आणि लालसर रंगाचा असा मस्त टम फुगलेला हा पराठा झाला आपला तयार. एकदम छान आणि झटपट तयार झालेला आहे आणि खायला पण एकदम छान. आणि ह्या पराठ्यामध्ये बटाटा हा पूर्ण गेलेला आहे, त्याच्यामुळे पराठा मस्त आहे. असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.